राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
नागपूरमधली जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आणि त्याचा आयोगाने सुमोटो अहवाल पोलिसांना मागवलेला आहे. कालच त्यांना पत्र गेलेलं आहे आणि SPंना आणि DYSPंशी बोलणं होऊन आज मी इथे साकूरला त्या कुटुंबाला भेटायला आले. आम्ही आत्ताच PIंशी पण बोललो आणि जी काही घटना घडली त्याच्यावरून पोलिसांच्या बाजूनी काय दिरंगाई झाली, कुटुंबाला काही त्रास झालेला असंही लक्षात येतं. त्यामुळे त्यांनी क्विक ॲक्शन घेऊन आता जे काही आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर पकडून शिक्षा व्हावी यासाठीचा प्रयत्न करा आणि त्यासाठी आयोग पाठपुरावा करत आहे.
एकंदरीतच बघितलं तर आजकाल शाळा कॉलेजच्या परिसरात मोठ्या प्रमाणात टार्गेट मुलांचा वावर असतो. ह्या घटनेलाही तसा एक अँगल आहे.
हो, कसं आहे, पोलिसांच्याकडे जी यंत्रणा आहे त्याच्यामध्ये निर्भया पथक झालं किंवा हे जे सगळे टीम्स आहे हे डिस्ट्रिक्ट लेवलला आहेत. तालुका पातळीवरती ती यंत्रणा जरा कमी पडते. वारंवार आम्ही आमच्या आढाव्यामध्ये ते सांगत असतो की ही यंत्रणा तालुका पातळीवरती वाढवायला पाहिजे. म्हणजे जशी मोठी मोठी गावं आहे, जिथे मोठे कॉलेज कॅम्पसेस आहे, जिथे हा प्रकार घडतो तिथे तिथे ॲटलिस्ट ते व्हॅन्सनी जर फिरले, तिथे पोलीस फिरले तर थोडी दडप बसतो त्या मुलांना. ह्या घटनेतही तसं दिसतंय की अशी ती हॅबिच्युअल ऑफेंडर ज्याला म्हणतो की वारंवार ती मुलं तशी छेडखानी करायची, ह्या प्रकारचं त्यांची एक वृत्ती होती. मला तर कुठेतरी प्रशासन, गाव प्रशासन, गावचे सगळं समाज मिळून अशा प्रवृत्तींना ठेचण्यासाठी सगळ्यांनी सामूहिक प्रयत्न केले पाहिजेत आणि निश्चितच ह्या पुढच्या काळामध्ये त्या प्रकारची यंत्रणा अतिरिक्त उपलब्ध व्हायसाठी आयोग पाठपुरावा करेल.
अशा घटनेतील गुन्ह्यांसाठी विशेष न्यायालय स्थापन करून लवकरात लवकर त्याच्या शिक्षा होणं गरजेचं वाटतं.
नक्कीच आयोगाच्या अहवाल जो पोलिसांकडे आम्ही मागितला आहे तो अहवाल एकदा आल्यानंतर पुढच्या ज्या शिफारसी आहेत त्याच्यामध्ये आम्ही नक्की शिफारस करू की ज्या काही फास्ट ट्रॅक कोर्ट्स आहेत त्याच्यामध्ये हे सगळे जलद गतीने केसेस चालाव्यात. अतिरिक्त जर लागत असेल आणखीन कोर्ट्स तिथे व्हावेत, कारण जर एकाला शिक्षा मिळाली तरच बाकीच्यांना जरब बसेल. जर हे असंच वर्षानुवर्ष चालत राहिलं तर ह्या घटना वाढत राहतील ही भीती आमच्या मनात आहे. त्यामुळे त्या प्रकारची शिफारस नक्कीच आम्ही करणार आहोत.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.